उद्या जर काही घटना घडली त्याचे पडसाद काय उमटतील सांगता येतं का?
बरोबर बरोबर.
ही प्रत्येक पत्रकाराला जाणीवपूर्वक ही शिकवलं जातं की आपण आपल्यामुळे उद्या मोठी घटना होऊ नये,
हा हा हा
आपण करत काय आहात माऊली?
हा हा ऐका ना, ऐका ना, पत्रकाराने निर्भीडपणे बोललं पाहिजे, हे तुमचं मत आहे, बरोबर आहे?
स्पष्ट बोलतो मी, हो.
बरोबर. मग मला एक सांगा, मी जे ऐका ऐका, एक बाजू नाही, एक बाजू असो किंवा दुबाजू असो, पण प्रत्येकाने म्हणजे पत्रकारांनी सत्य बाजू बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
एक बाजू धरून चालू नये. सत्य बाजू बोललीच गेली पाहिजे. तो प्रत्येक भारतीय जननागरिकाचं पहिलं कर्तव्य आहे की तुम्ही सत्यानेच बोलावं.
हा, मग मी काही त्याच्यात असत्य काही बोललो असेल तर मला सांगा.
एक सोपा विषय दादा, त्याच्यामध्ये आपण एक म्हणतो ना की बाबा pseudo newsism or pseudo journalism, हा एक टर्म माहिती असेल तुम्हाला की स्पेसिफिक ठरवून चालणारा अजेंडा, जसं आपण म्हणतो गोदी मीडिया, लेफ्टिस्ट मीडिया, एक तसा ठप्पा बसतो बघा. पण काही क्वचित असे काही पत्रकार आहेत त्यांच्यावर कोणत्याच मीडियाचा एक बाबा ठप्पा नाही, हे न्यूट्रल माणसं बोलले जातं. आहे की नाही असे काही पत्रकार?
बरोबर.
पण तसं देवा तुमच्या याच्यामध्ये काही जाणवलं नाही, त्या व्हिडिओमध्ये जे विषय घडतायत की बाबा तुम्ही त्याच्याकडनं जाणून खोदू खोदू काढतायत. आता याच्यात मी दोन्ही बाजू एक धरून बोलतो की बाबा गुरुजींचं वक्तव्य, पण गुरुजींचे असे पण काही स्टेटमेंट की ज्याच्यामध्ये धारकरी जे उपोषणाला बसले, गुरुजी म्हणतात की माझा पाठिंबा आहे तुम्हाला. गुरुजींचे काही कार्यकर्ते परभणीतले जे आमरण उपोषणाला बसले होते, जरांगे पाटलांनी जेव्हा आवाहन केलं की आपण उपोषण मागं घेतोय, तेच ते पोरांनी उपोषण मागं घेतलंय जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून. पण त्यांच्या पाठिंब्याचे रेकॉर्डिंग आहे ते मी तुम्हाला पाठवतो.
ऐका ना, आता तुमचं नेमकं मत काय आहे ते सांगा ना मला, मला कळालं तुम्हाला काय म्हणायचंय.
माझं एवढंच मत आहे दादा की दोन दगडावर पाय ठेवू नका. नंबर 2, जेव्हा पण तुम्ही ठेवताय तेव्हा एक जमिनीवर असताना बाबा हे सत्य आहे, हे असंच आहे, त्याच्याकडे खोदू खोदू तुम्हाला असं वाटतं तिथून तुम्ही असं बोलू शकता का? मग तिथून त्या माणसाला त्या ठिकाणी डायव्हर्ट करून, बरोबर आहे की नाही? बरं, मुळात एक विचारलं गेलं दादा, भिडे गुरुजी हा काही मंत्रिमंडळातला माणूस आहे का? आहे का?
नाही, त्यांचा इतिहास तुम्ही बघितला असेल ना? आता इतिहास मला काय माहित नाही.
इतिहास बघितला, वाचला, अनुभवला, त्यांच्या 3-4 व्याख्यानामध्ये सुद्धा गेलेलो आहे, वैयक्तिक त्या माणसाला लांबून सुद्धा बघितलेलं आहे. माझं असं नाही, जेव्हा आपल्या लोकांचं फिरणं होतं तेव्हा आपण ह्या गोष्टी जाणवल्या पाहिजे.
बरोबर.
तुमचं फिरणं झालं असेल ना?
बरोबर आहे.
एक स्पष्ट जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीबद्दल मत घेतो तेव्हा आपण तिथे जाऊन पहिले बिना कॅमेरा, बिना वही पेन घेता फक्त तो माणूस काय म्हणायचंय हे वैयक्तिक ऐकणं पहिलं कर्तव्य असतं त्या माणसाविषयी ठरवण्याआधी.
बरोबर आहे.
हे आमचे गुरु बेडेकर साहेब सरांनी शिकवलं होतं आम्हाला, जर्नलिस्ट, सिनियर जर्नलिस्ट, नाव ऐकलं असेल.
ऐका ना, नेमकं हा हा हा.
इमर्जन्सी मध्ये होता माणूस.
अच्छा,
ऐकलं असेल त्यांचं नाव?
नाही, एवढं काय आपल्याला माहित नाही.
बर, झालं तर कधी कोर्सेस लावून घ्या त्यांच्याकडे, डिप्लोमा करून घ्या छोटासा.
अच्छा.
त्यांची एक लक्षात ठेवा दादा, आपल्याला पण काही नियम आहेत.
हा हा.
आपल्याला नियम की नाही? जर आपण आपले नियम पाळले नाही, बोला.
मला ऐका ना, ऐका, मला एवढंच सांगा, सत्य हे जनतेला कळालं पाहिजे आणि जनतेबरोबर आपण जनतेला सत्य सांगितलं पाहिजे का नाही, याच्यावर तुमचं काय मत आहे?
सत्य मी तुम्हाला पहिले पण सांगितलं, आत्ता पण ते सांगतो, प्रत्येक जनमानसाचा अधिकार आहे आणि त्याचं पहिलं अर्ध कर्तव्य आहे, धर्म कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे की सत्य मांडलं गेलं पाहिजे.
मग ऐका, माझं
नंबर 2, सत्य दाखवण्याची बाजू, सत्याला मॅनिप्युलेशन करता आलं का? This is not a truth, truth can be manipulated, truth must not be.
मला मराठी बोला, मी इंग्लिश मधलं नॉलेज मला बिलकुल नाहीये.
बर, सत्य हे कधीही मॅनिप्युलेशन केलं जाऊ शकत नाही.
हां.
सत्याला जेव्हा मॅनिप्युलेट केलं जातं तेव्हा त्याला आपण खरोखर सांगतो, याला आपण असत्यच म्हणू. मॅनिप्युलेशन म्हणजे काय की त्याला वळण देणं वेगळ्या प्रकारे आपल्यानुसार.
नाही ऐका ना, मला जाऊ द्या, मी जे बोललेलो आहे त्याच्यात काय वळण दिलं किंवा असत्य काय आहे त्याच्यात ते सांगा मला.
मुळात सोपा विषय दादा. उदाहरणार्थ तिथे काही तो विषय नव्हता. नंबर 2, तुम्ही त्यांना खोदू खोदू एकच प्रश्न करताय, त्यांचं आधीचं वक्तव्य, हे वक्तव्य, ते वक्तव्य. मुळात त्या गावामध्ये त्या व्यक्तीचा काही संबंध नसताना तुम्ही त्या व्यक्तीला तिथे खेचून आणलं. बरं, त्या ठिकाणी काही त्या घटनेचा विषय नाही, तरी तुम्ही खेचून आणलेलं आहे. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
बरोबर आहे ना? आता एक मुळात काय असतं, जेव्हा एक सोपा विषय दादा.
पण नाही, असत्य काय त्याच्यात ते सांगा मला तुम्ही. ऐका ना, ऐका ऐका, मला असत्य काय ते सांगा.
आता बरं, तुम्ही शरद पवारांची बाजू विचारली, शरद पवारांची बाजू विचारली
ऐका, मी राजकारणातला विरोधातला माणूस आहे. मला शरद पवार संघ घेणं नाही आणि कोणा संघ काय, मी राजकारणाच्या विरोधी माणूस आहे, भयंकर विरोध आहे मला, चीड आहे राजकारणाविषयी.
दादा, हो तुमचं वैयक्तिक मत आहे दादा, पण पत्रकार आणि राजकारण तुम्ही कसं काय वेगळं करू शकता सांगा बरं मला.
हां, काय काय, मी जरांगे पाटलाचा समर्थक आहे.
अहो पाटलांचं आपल्या विषयात कुठं दादा, आई शपथ यार दादा, आपला जो विषय चालू आहे ह्याच्यात मला सांगा, मी तुम्हाला काय बोललो की दोन बाजू धरून नाही बाबा, जे आहे ते सत्य मांडणं, याच्यात जरांगे पाटलांचा काय संबंध आला बोलण्यामध्ये, या टॉपिकमध्ये कसं काय आला?
ते आम्हाला ते ऐका, भिडे गुरुजींनी स्टेटमेंट काय केलं, मी त्याच्या आधारावरच ते बोललोय ना.
बरं, भिडे गुरूंचं हे स्टेटमेंट होतं मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, तेव्हा तुम्ही कुठे होते बरं?
हां, ऐका एक मिनिट, मी तिथंच होतो.
तेव्हा तुमचा व्हिडिओ कुठे होतो?
ऐका ऐका, त्यावेळेस मी स्वतः ऐका जरांगे पाटलांच्या समोर त्यावेळेस होतो.
तिथं कुठं होते?
ज्यावेळेस भिडे गुरुजी आले ना, त्यावेळेस जरांगे पाटलांना भिडे गुरुजींनी सपोर्ट केला ना, त्यावेळेस मी स्वतः तो व्हिडिओ घेतलेला आहे.
कुठे?
आणि दुसरी गोष्ट, अंतरवाली सराटीला भिडे गुरुजी स्टेजवर आले होते जरांगे पाटलांना भेटायला.
कोणत्या गावात?
तर मला एक सांगा, जे भिडे गुरुजी जरांगे पाटलांसोबत होते ते भिडे गुरुजी भिडे गुरुजींचं स्टेटमेंट
भिडे गुरुजींनी असं कुठंही स्टेटमेंट दिलं आहे का ऑफिशियली किंवा कशामध्ये?
काय स्टेटमेंट दिलं त्यांनी, स्टेटमेंट काय दिलं ते तुम्हाला सांगू आता.
त्यांनी एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा दादा, ऐका, पूर्ण विषय ऐका, पूर्ण विषय ऐका.
ऐका ऐका, तुम्ही सांगा ते ऐका.
ती जी पत्रकार परिषद झाली 28 तारीख होतं दिनांक, बरोबर?
हां हां, ते भिडे गुरुजी काय बोलले त्याच्यात मला सांगा तुम्ही मग.
28 तारखेच्या पत्रकार परिषद सांगतोय ना दादा, पहिला गोष्ट मुद्दा असा होता की बांगलादेशमध्ये होणारे हिंदूंवर अत्याचार, बरोबर?
बर बर, हां ठीक आहे.
हिंदू देखील मनुष्य आहे, त्यांचं आपण एक प्रकारे सांत्वन केलं पाहिजे की नाही?
बर बर बर.
त्याच्यामध्ये त्या पत्रकारांनी एक विचारलं काय की बाबा मराठा समाजाला आरक्षण बद्दल तुमचं काय मत आहे, बरोबर?
हा हा हा.
त्यात गुरुजींना सांगण्यात तात्पर्य काय की बाबा मराठ्यांनी वाघ सिंह यांनी देशाला दिशा दाखवली पाहिजे, बरोबर बरोबर.
बरोबर
हा, आता याच्यात ते बोलले का मराठ्यांना आरक्षणाची गरजच नाही, देऊच नका, असं काही बोलले का? देऊच नका.
ऐका, त्यांचा बोलायचा हेतू काय होता ते सांगा मग मला.
अहो सोपा विषय दादा, तुम्ही जसा घेतला, तुम्ही जसं मॅनिप्युलेशन करता, याला सुडो जर्नलिझम म्हणतात, याला सुडो जर्नलिझम म्हणतात.
स्पष्ट हेतू काय होता त्यांचा? नाही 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 नाही, ऐका, ऐका ऐका, एवढं मोठं आंदोलन ऐतिहासिक चालू आहे, मराठा आरक्षणासाठी एवढी बळी गेलेली आहे, जरांगे पाटलांनी आपला जीव ओतला आहे त्याच्यासाठी. व ते भिडे गुरुजी काय म्हणतात की मराठ्यांना आरक्षण जे आहे, आरक्षणाची गरज नाही, मराठा हे जंगलातले वाघ सिंह आहे व वाघ आणि सिंहाला कसली आरक्षणाची गरज.
हो ना, हो ना. मग
व त्यांनी एक शब्द काय मारला माहिती का?
काय काय मारला?
त्यांनी इनडायरेक्ट जरांगे पाटलांना एक शब्द मारला, तो म्हणजे काय, ते अगोदर पत्रकारांनी ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा काढला त्यावेळेस त्यांनी बोलण्यास थोडं नकार दर्शवला, परंतु परत ते बोलायला लागले व त्यांनी एक शब्द काढला, तो म्हणजे कोणता माहिती का? का आरक्षण म्हणजे हा कळीचा मुद्दा आहे. म्हणजे कळ कोणी काढली? जरांगे पाटलांनी कळ काढली. इनडायरेक्ट बोलायचा हेतू काय त्यांचा सांगा ना मला तुम्ही.
असं तुमचं म्हणणं पडतंय दादा.
अहो नाही नाही नाही, अजिबात नाही. मानसशास्त्रात आहे ना खूप अभ्यास झालेला आहे माझा, कोण काय बोलतं.
कुठून केलाय? कुठून केला?
मी चेहऱ्यावरून माणसं ओळखतो.
कुठून केलं? अच्छा
चेहऱ्या, हा रिअलिटी ही.
अच्छा, माझ्याबद्दल सांगा बरं आवाजावरून.
मी अभ्यास पुस्तक नाही, आवाज तुम्ही समोर आल्यानंतर तुम्हाला ओळखलंय मी, तुमच्या बोलण्यावरूनच ओळखलंय मी तुमचा काय, कोणत्या टाईपची व्यक्ती असेल काय.
कोण आहे मी? टाईपची व्यक्ती, टाईपची, डायरेक्ट टाईपची, डायरेक्ट टाईप.
हा डायरेक्ट टाईप री मग
तुम्हाला इतकं इंग्लिश येत नव्हतं, इतकं इंग्लिश यायला लागलं माऊली, मला ऐकून बरं वाटलं.
नाही नाही नाही, हे बघा, जे पाठांतरामधले शब्द
याला आमच्या एक सोप्या भाषेत राष्ट्रवादी पुन्हा म्हणतात.
ऐका ऐका ऐका, तुम्हाला हे बघा, तुमच्या मेंदूत ते शिरवलेलं आहे, आलं का लक्षात?
एक सोप्या भाषेत सांगतो, याला राष्ट्रवादी पुन्हा म्हणतात. काय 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 शिरवले, काय शिरवले,
तुम्हाला येणाऱ्या काळात कळेल तुम्हाला कोण राष्ट्रवादी, कोण काँग्रेस, कोण शिवसेना.
काय कळल, काय कळल, काय कळल,
येईल ना आता, आता थोडा वेळ लागेल, थोडा वेळ घ्या, थोडा होईल सगळं.
काय होईल सगळं दादा?
मला एक सांगा, भिडे गुरुजींनी आरक्षणाला जरांगे पाटलांबरोबर स्टेटमेंट हे करावा, आम्ही भिडे गुरुजींबरोबर आज आपण भिडे गुरुजींचं समर्थन आहे आमचं.
हे बघा, सत्ता कोणाचीही हो, सत्ता बर.
हे तुम्हाला सांगू का, भिडे गुरुजींची ऐका, गुगलवर भिडे गुरुजी ऐका, भिडे गुरुजींची हिस्ट्री पाहिली मी, गुगलवर सर्च केलं, भिडे गुरुजीचा मला खूप एक चांगली व्यक्ती म्हणून एक आत्मीयता होती भिडे गुरुजींविषयी, आणि अजून पण आहे, नाही असं काही नाही, परंतु भिडे गुरुजींचं स्टेटमेंट आम्हाला अजिबात पटलेलं नाहीये.
या बा दादा, भिडे गुरुजींनी
आणि दुसरी गोष्ट, भिडे गुरुजींची मी इतिहास हिस्ट्री बघितली, गुगलला सर्च केलं, ते RSS कार्यकर्ते आहे व RSS विचारधारा जी आहे ना ती BJP प्रणित आहे. ही मराठा द्वेषी लोक आहे, एक लक्षात ठेवा, ही रिअलिटी आहे.
बर बर
यांनी फक्त मराठ्यांमध्ये वाद लावून स्वतःच्या पोळ्या भाजून घेतल्या.
बर, माझा एक सोपा विषय दादा.
आणि ऐका ना, दुसरं एक ऐका, भिडे गुरुजींना डायरेक्ट मराठा आरक्षणाच्या बाबतीत विरोध करायचा नव्हता, परंतु मराठा तरुणांचे जे मेंदू असताना, ज्यांचे छोटे मेंदू आहे त्यांच्यामध्ये फूट नाही त्यांचे फूट पाड म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा फडणवीसचा डाव आहे की मराठा आरक्षणाच्या बाबतीत जरांगे पाटलांमध्ये थोडीफार वेगळी भूमिका तरुणांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि हिंदू एक झाला पाहिजे आणि मराठा वेगळा झाला पाहिजे, हेच फक्त टार्गेट आहे त्यांचं.
काय भडकवले सांगा बरं. बर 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 बर. माझा एक प्रश्न आहे. हा, म्हणजे थिअरीचा एक प्रश्न आहे बरं का दादा, अभ्यासक आहे.
हा,
आता असं समजा की मी विद्यार्थी होऊन कोण आहे, एक विद्यार्थी विचारतोय तुम्हाला, असं समजा.
काय काय? हा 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 हा,
मला सांगा दादा, मराठा आरक्षणात कोणत्या साली पहिल्यांदा उठला होता मुद्दा?
ऐका, ते 70-72चा काळ आहे, ते सगळं ठीक आहे, आपल्याला इतिहास काय.
अहो, इतिहासाची घेणदेण कसं काय म्हणू शकता तुम्ही
हा बोला. आता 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 वर्तमानात काय चालू आहे हे महत्वाचं नाही, एवढं मोठं आंदोलन चालू आहे ना ते महत्वाचं आहे आपल्याला.
दादा? मूळ जर मजबूत असेल, मूळ मजबूत असेल तर शिखर शाबूत राहतं. हे मन ऐकलीच असेल ना?
आजकाल आहे ना, तुम्हाला खरं सांगू का, राजकारणामध्ये ना सगळे संधी साधू लोक झालेले, लक्षात घ्या.
बर, अहो तुम्ही प्रश्नाचे उत्तर तर द्या दादा.
कोण समाजकारणातून साधतं आणि आवाज तुम्ही जर कोणाचे कोणाचे उदाहरणं जर तुम्ही देत असतील ना, सगळे संधी साधू लोक आहे, आलं का लक्षात?
दादा तुम्ही पळ काढताय. बर
आजकाल जे ते आपली का हो, मला एक सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, इतर गोष्टींकडे तुम्हाला खूप हिंदुत्व तुमचं जागतं, पुतळा पडल्यानंतर तुम्ही नेमके कुठं झोपले मग?
बर, तुम्हाला ना दादा माझे काही फोटो व्हिडिओ पाठवतो.
हा सांगा ना मला तुम्ही, पुतळा पडल्यानंतर तुमच्यासारखे लोक झोपले का बरं, सांगा मला तुम्ही.
आता बोलतोय ना, माऊली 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 बोलतोय ना आता.
अहो लय मोठी शोकांतिका आहे काय राव.
बोलू बोलू का नको?
बोला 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 बोला.
बोलू का नको? हा, तुम्हाला माझे काही व्हिडिओ पाठवतो, फोटो पाठवतो. दर शनिवारी आमच्या इथे चौकामधल्या शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं दर शनिवारी, शनिवारी माझा वार असतो, पूजन करतो.
हा हा, छत्रपतीचे विचार काय माहिती का, सगळ्यांना संगे घेऊन चालण्याचे.
काय करतो?
छत्रपतीचे मावळे मुस्लिम सुद्धा होते, एक लक्षात ठेवा. हे तर तुम्हाला मान्य आहे ना?
मला पुरावा द्या बरं, एक पुरावा द्या, पुरावा द्या.
हा, अहो आता अहो इतिहास वाचलेला आहे पुराव्याचं काय, तुम्ही इतिहास तिसरी चौथीचे इतिहास सांगितलेलं आहे ते.
नाही मला मी पुरावा. हा, बर बर बर. मला शिवाजी महाराजांच्या 5 मुसलमान सरदारांचे नावं सांगा.
एवढा काय बा, मला जेवढं माहिती तेवढं मी बोललो.
दादा तुम्ही कोणत्या माणसाशी बोलताय? पहिली गोष्ट तुम्ही जाचलंच नाही.
हा हा हा,
तुम्ही पहिली गोष्ट जाचलीच नाही. तुम्ही डायरेक्ट टाईपवर आले होते, तेव्हाच मला कळालं होतं की
नाही मला मी अजून त्या गोष्टी क्लिअर आहे ना. टाईप म्हणजे माणसाचे विचार असतात, माणसाची टाईप असते.
बर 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 बर.
मी तुम्हाला काही म्हटलो का तुम्ही वाईट आहे, असं ते विचारधारा असते माणसाची.
मी तुम्हाला काय बोललो दादा, मी तुम्हाला काय बोललो, साहेब की मला 5 सरदारांचे नावं सांगा.
नाही या बा, एवढा अभ्यासात मी काय तज्ञ नाही, मला थोडीफार माहिती आहे.
बरं, department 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 department, तोफखाना प्रमुख, नौदल प्रमुख.
नाही नाही नाही, अभ्यासाचा अभ्यास नाही. अभ्यास जर असतो तर आपण एखाद्या मोठ्या पदावर असतो असे.
दादा हे बघा, तुम्ही मला एक सोपा विषय हे बघा दादा, एक सांगतो.
<laughs> हा हा
आमच्या इतिहासाचे एक शिक्षक आहे कॉम्रेड भोंग म्हणून, कम्युनिस्ट आहेत खूप मोठे.
हा
त्यांनी मला आहे ना एक हे सांगितलं होतं पहिल्या दिवशी शाळेच्या इतिहासाच्या लेक्चरमध्ये की बाळा, एकतर बाप दाखव नाही तर श्राद्ध करते शिवाय स्टेटमेंट देऊ नको.
हम्म हम्म
माझ्या शिक्षकाचं मला वाक्य पहिल्या दिवसाचं माझ्या वागण्यावरून, माझ्या शिक्षकाचं बरोबर आहे की नाही?
हम्म हम्म
शिक्षकाचं ऐकलं पाहिजे. तेव्हापासून मी हे वाक्य गुरुमंत्र करून चालतोय माझ्या करिअरमध्ये.
बरोबर. हा हा
बाप दाखवून येतो श्राद्ध करते, शिवाय बोलू नको.
बरोबर.
आता तुम्ही बोलले तेव्हा की बाबा महाराजा सैन्यात मुसलमान होते, मला ठीक आहे दादा, तुम्ही 3 मुसलमान दाखवा, ऍटलिस्ट 3 दाखवा.
बरं नव्हते, इतिहास खोटा लिहिलाय बस, इतिहास खोटा लिहिलाय बस.
मी तुम्हाला बरं एक काम करा, तुमचं आहे ना, ऐका ना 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 ऐका ना, बरं तुम्ही खोटं बोलाल, मी खोटं बोलाल, सर्व खोटं बोलाल, संभाजी महाराज खोटं बोलतील का?
हां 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 बरं जाऊ द्या ना, खोटा असेल ठीक आहे, इतिहास खोटा असेल ठीक.
दादा दादा नाही, तुम्हाला खरा इतिहास देतोय मी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेला इतिहास देतोय
आता आम्ही आता वर्षानुवर्षांनी जी गोष्ट ऐकलेली आहे तर तुम्ही म्हणता नाही नाही मी नव्हते तर ठीक आहे.
मी. ऐकलेली दादा, तुम्ही ऐकलेली, मी कागदपत्र हातात मी वाचलेली आहेत दादा.
बरं मग ऐका आता एक गोष्ट ऐका मग माझी.
फरक हाच आहे. एक लक्षात ठेवा, जे तुम्हाला बोललो ना दादा, ऑथेंटिसिटी.
शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, फडणवीस म्हणते हे खोटं आहे, खरं आहे का मग?
खोटं बोललाय फडणवीस.
फडणवीसचं कालचं स्टेटमेंट हे की सुरत शिवाजी महाराजांनी लुटलं नाही, काँग्रेसने चुकीचा इतिहास सांगितलाय, हे फडणवीसांचं स्टेटमेंट आहे. मग हे पण खोटंच आहे का?
दादा, तुम्ही घेतलं कशा प्रकारे पहिले ते सांगा. आपला मूळ मुद्दा कुठला, तुम्ही घालता कुठे दादा?
नाही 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 नाही, रिअलिटी ना.
तुम्ही घातके आता हे बघा, ठीक आहे चला, आता मी फडणवीस, हे बघा, मी फडणवीसचं समर्थन करत नाही आणि तुम्हाला हे सांगतो, हे बघा, हे मला पाठवा, हे मला पाठवा, हे स्टेटमेंट मला पाठवा दादा.
तुम्ही बीजेपीचे समर्थक असतील, तुम्ही 100% असतीलच असतीलच असतीलच. नाही नाही नाही,
बाप दाखवायचं श्राद्ध करा, मी हे वाचलेलं नाही, मी त्याबद्दल बोलणार नाही.
कोणतं तुम्हाला लगेच व्हॉट्सअपला पाठवू का फडणवीस?
फडणवीसचं स्टेटमेंट व्हॉट्सअपला तुम्ही मला हे पाठवा, ते पाठवा, मी तुम्हाला हे पाठवतो.
आता आता मी जस्ट एका
शिवाजी महाराजांनी किती मस्जिदी पाडल्या होत्या, शिवाजी महाराजांनी किती मुसलमान होते, हे तुम्हाला पुराव्यानिशी पाठवतो.
हां रायगड का कोणत्या तरी याच्यावर मस्जिद आहे, तुम्हाला माहिती आहे का?
रायगडचं जे महादेव मंदिर आहे, याच्या पुढचं मुख, जो नंदीचं मुख होतं, हे का तोडलं होतं सांगा बरं मग?
हे बघा, पाची ऐका, पाची ऐका ऐका, पाची बोट पाची
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, यांचं स्टेटमेंट होतं की जर शिवछत्रपती झाले नसते तर आज पाकिस्तानच्या सीमा बघायला आपल्याला लांब जावं लागतं. देवा, शिवछत्रपती संभाजी महाराजांचं अस्तित्व आहे, आमच्या अस्तित्वासोबत खेळलं झालेलं आम्हाला सहन होणार नाही दादा.
ऐका, मोजक मला आहे ना वायफळ चर्चा करण्यात मला इंटरेस्ट नाहीये. तुम्हाला ऐका, नाही नाही मला नाही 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 मला वायफळ बडबड करण्यात मला अजिबात आवडत नाही.
तुम्ही घटक्यात पुतळ्यावर गेले, आपली चर्चा वेगळी होती, तुम्ही पुतळ्यावर गेले डायरेक्ट.
मोजकं बोलायचं असेल तर बोला, मला वायफळ बडबड आवडत पण नाही. मी जास्त एनर्जी वाया घालवत नाही.
तुम्ही हे बघा दादा, आपला मूळ मुद्दा होता तुमच्या डबल ढोलकी पत्रकारी करा, बरोबर?
हां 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 कसं आहे,
ते तुम्ही जर्नलिझम करतात, ज्याला डबल ढोलकीपणा म्हणेन मी, बरोबर?
अहो मी लय लय नॉर्मल माणूस आहे, मी जर्नलिझम नाही, एकदम मी शेतकरी घरातला शेतकरी पोरगा आहे.
मला एक कळत नाही तेव्हा तुम्ही गुणरत्न सदावर्ते विषयी का बोलत नाही हो कधी?
हां
गुणरत्न सदावर्ते
गुणवंत सदावर्ते त्याचं आम्ही नाव सुद्धा कधी काढत नाही. असे हलकट माणसाचं नाव कधी काढत पण नाही आपण.
ते सोडा, ते सोडा, चला तो हलकट आहे, चला तो सोडा.
हलकट माणसांवर आपण बोलतच नाही.
त्याच्यानंतर मला एक सांगा, तुम्हाला एक सांगा, एक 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 उदाहरणार्थ आपले जे अनेक बांधव आहेत, उदाहरणार्थ जसं आपल्या काही शाखा आहेत, बरोबर? MBP झालं, बऱ्याच शाखा आहे आपल्या, बरोबर का?
हां हम्म
या शाखेंनी खास करून आपल्या ह्याच्यातले जे गरीब विद्यार्थी, काय म्हणतो मी दादा, गरीब विद्यार्थी, जशी माझी एक मानलेली बहीण होती, आपल्या देशातली होती, नाव नाही घेत ताईचं, पण स्वाभिमान तिचा बघा बरं का, स्वाभिमान
हम्म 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 बर हम्म
लिटरली सांगतो, फी किती होती माहिती का दादा? 12,000. किती होती?
12,000. वडिलांना पॅरालिसिस झालेला, रिक्षा चालवायचे वडील, आई लोकांच्या घरी धुणे भांडे करायची, मागं दोन भाऊ, दोन भाऊ, ठीक आहे. असेच मलाही वाटलं. आम्ही तिला बोललो, बाई काळजी करू नको, ऍडमिशन कॅन्सल करू नको, वर्ष वाया नको जाऊ दे, आम्ही तुझी फी भरतो, कॉन्ट्री काढतो. काय काढतो? कॉन्ट्री. बरोबर आहे की नाही?
बर.
तरी त्या पोरीचा स्वाभिमान म्हणा, जर करेल तर माझ्या स्वतःच्या बळावर करेल, नाही तर नाही करणार.
तुम्हाला म्हणायचं काय, बोला ना, विषयावर या मेन.
सांगायचं तात्पर्य एवढे दादा, एक लक्षात ठेवा, आपल्या ज्या शिक्षण संस्था आहेत बरोबर, ह्या आपल्या पोरांना MVP झालं, इतर आता जसं आमच्या इकडे MVP चालतं, तर ह्या आपल्या ह्याच्यातले जे गरीब विद्यार्थी आहेत असे, यांना सवलत का देऊ शकत नाही डायरेक्टली?
कोण पण
MVP सारख्या संस्था
त्यांच्या काही घेणंच नाही ना. आम्ही आरक्षण मागतोय, त्याच्यासाठीच आरक्षण मागू राहिलो.
आई ग, हा माणूस खरंच यार. ठीक आहे देवा, चालतंय, कळालं मला. जय श्रीराम, जय हनुमान, जय जय भारत.
ऐका ऐका ऐका,
जय भारत दादा, ठेवतो.
ठीक आहे, धन्यवाद.